अवघ्या पंचवीसशे रुपयात पार पडलेलं लग्न. कोल्हापूरच्या डॉक्टर सौरभ आणि डॉक्टर रोहिणीचा साधेपणाचा आदर्श. आजच्या काळात लग्न म्हटलं की लाखो रुपयांचा खर्च, मोठी हॉटेल, सजावट आणि दिखाऊपणा. पण कोल्हापूरमधील एका डॉक्टर जोडप्याने सगळ्यांना वेगळं उदाहरण दाखवलं आहे. डॉक्टर सौरभ आणि डॉक्टर रोहिणी या दोघांनी अवघ्या पंचवीसशे रुपयामध्ये आपलं लग्न उरकून टाकलं. होय मंडळी, फक्त पंचवीसशे रुपये. ना बँड, ना डेकोरेशन, ना फॅन्सी हॉल, फक्त आपल्या कुटुंबियांची उपस्थितीत मंदिरात साधं पण अर्थपूर्ण लग्न पार पडलं. या जोडप्याने सांगितलं, आम्ही डॉक्टर आहोत, समाजाला निरोगी ठेवण्याचं काम करतो, मग आमचं लग्नही समाजाला निरोगी विचार देणं असावं असं आम्हाला वाटतं. त्यांनी लग्नात ना ना दागिने, ना पार्टीचा गोंधळ, फक्त दोन जणांचं, दोन कुटुंबांचं आणि दोन हृदयांचं मिलन केलं. डॉक्टर सौरभ आणि डॉक्टर रोहिणी यांनी या कृतीतून साधेपणा आणि सामाजिक जबाबदारी यांचं सुंदर उदाहरण दिलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की लग्नाचं सौंदर्य खर्चात नसून नात्यातील प्रामाणिकपणा यामध्ये आहे. या दोघांच्या साध्या पण हृदयस्पर्शी लग्नाने समाज माध्यमावर प्रचंड चर्चेचा विषय निर्माण केला आहे. अवघ्या पंचवीसशे रुपयातही लग्न इतकं सुंदर होऊ शकतं असं म्हणत हजारो लोकांनी पोस्ट करून शेअर केली आहे. आजकालच्या दिखाऊ जगात या डॉक्टर्स दाम्पत्याने दिलेल्या साधेपणाचा हा संदेश नक्की प्रेरणादायी आहे. म्हणजे ही बातमी जर तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.